आज हनुमान जन्मोत्सव आहे. चैत्रतावरून एक वस्तू तुम्हाला ओवाळून टाकायची आहे. ज्या प्रत्येकाने हा उपाय स्वतःसाठी करावा, म्हणजे आपला उतारा आपण स्वतःच करावा. उपाय संध्याकाळी देवासमोर बसून करा किंवा तुमचं घर जर दक्षिणमुखी असेल, म्हणजे दरवाजा दक्षिणमुखी असेल तर तुम्ही तिथे बसून हा उपाय केला तरीही चालेल. खरंच अडचणी आहेत त्यांनी हा उपाय मनापासून आणि श्रद्धेने करावा. उपाय, एक नारळ घ्या. ज्याप्रमाणे आपण आरती ओवाळतो त्याप्रमाणे सात वेळा म्हणजेच स्वतःवरून नारळ उतरवावं. ते नारळ स्वतः घेऊन मारुती मंदिरात जाऊन मारुती रायांच्या समोर ठेवावं. घरापासून मंदिरात जाताना कोणाशीही बोलू नये. नारळ अर्पण करताना शेंडा मारुती रायांकडे करावा. मारुती रायांना प्रार्थना करा, मारुती राया माझे दुःख, संकट, त्रास, व्याधी सर्व काही कमी होऊ दे असं म्हणावं. त्यानंतर घरी यावं, हातपाय धुवावे, नंतरच बोलावं. शक्य नसेल तर मंदिरातून बाहेर येताना अंगावर पाणी शिंपडा, नंतर तुम्ही बोललं तरीही चालेल. हनुमान चालिसा, रामरक्षा, मारुती स्तोत्राचं पठण आवर्जून करावं.